नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DhyasVardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज चोवीस जून आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे सगळे वीसच्या वीस पॉईंट. ठीक आहे. हा कालचा प्रश्न होता, महाराष्ट्र मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते कोणत्या विमानतळाचे उद्घाटन करण्यात आले? तर उत्तर होतं अमरावती, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या राज्याने भारताची पहिली योग धोरण सुरू केले? योग दिन लक्षात ठेवा, सुरू केले, योग धोरण सुरू केले, त्याचं राज्य आहे उत्तराखंडने सुरू केले. काय पाहूया. सुरुवात तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी उत्तराखंड देशातील पहिले योग धोरण सुरू करण्यात आले. मुख्य उद्देश उत्तराखंडाला योग आणि आरोग्य क्षेत्रात जागतिक राजधानी म्हणून स्थापित करणे. अनुदान राज्यात योग ध्यान केंद्र विकसित करण्यासाठी वीस लाख रुपयापर्यंतचे अनुदान दिले जात आहे. जागतिक ओळख ऋषिकेश सारख्या योग केंद्रामुळे उत्तराखंडाला आधीच जागतिक ओळख आहे. ही हे धोरण ती आणखी वाढवेल आणि आरोग्य आणि पर्यटन या धोरणामुळे योग पर्यटन वाढेल आणि राज्यातील आरोग्य तसेच शांततेला प्रोत्साहन सुद्धा मिळेल. म्हणून तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी उत्तराखंड देशातील पहिले योग धोरण जाहीर करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. उत्तर काय? उत्तराखंड. दुसरा प्रश्न, भारतीय पोस्ट विभागाने पिनकोड ऐवजी टिंबटिंब प्रणाली जाहीर केली आहे. तर डीजी पिन, डीजीयू दोन्ही यापैकी नाही, आपल्याला पाहायचं आहे. डिटेल पाहूया आपण. भारतासाठी विकसित केलेले एक नवीन डिजिटल ॲड्रेसिंग प्रणाली आहे. उद्दिष्ट पत्त्याची अचूकता वाढवणे, वितरण सेवा अधिक कार्यक्षम बनवणे. कसे काम करते? भारताला फोर इंटू फोर मीटरच्या लहान ग्रीडमध्ये विभागते. बघा, चार चार गुण चार मीटरच्या लहान ग्रीडमध्ये विभागते आणि प्रत्येक ग्रीडला युनिक दहा अक्षरी अल्फा न्यूमेरिक कोड दिला जातो. ठीक आहे, असा पॉईंट आहे. आणि खासियत काय, जी अक्षांश आणि रेखांशवर आधारित आहे, लक्षात ठेवा. हा एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे फोर बाय फोर मीटरमध्ये डिवाइड करताना त्याला एक युनिक नंबर देतं, जेणेकरून कुठल्याही व्यक्तीला शोधायला ते सोपं जातं. ठीक आहे. फायदे, अचूक वितरण, पारंपरिक पिनकोडपेक्षा खूप अधिक अचूक ठिकाण दर्शवते. स्थिरता, भौगोलिक निर्देशांकावर आधारित असल्याने पत्त्याचे नाव बदलले तरी कोड स्थिर राहतो. डिजिटल क्षमता, जी I S म्हणजे जॉग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीमचा वापर करते, जी सेवा वितरणाचे आहे ना डिजिट डिजिटायझेशन करण्यास मदत करते. जलद सेवा, ई कॉमर्स, लॉजिस्टिक, आपत्कालीन सेवांसाठी जलद आणि कार कार्यक्षम वितरण शक्य करते. आहे ना. अनियमित पत्ते ज्या ठिकाणी स्पष्ट पत्ते नाहीत, उदाहरण ग्रामीण भाग, तिथेही उपयुक्त ठरू शकतो. ठीक आहे. दहा अक्षरी युनिक ग्रीड लक्षात ठेवा, अल्फा न्यूमेरिक कोड असणारे लक्षात ठेवा. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे. याचं उत्तर काय मग, नाव काय त्याचं? डीजी पिन, लक्षात ठेवा. ठीक आहे. तिसरा प्रश्न, कामाच्या वातावरणातील जैविक धोक्यांपासून संरक्षण करार. बघा, कामाच्या वातावरणातील जैविक धोक्यांपासून संरक्षण करार कोणाकडून स्वीकारला गेला आहे? तर ऑब्व्हियसली कामाचं म्हटलं तर कामगारांसाठी असतो, तर I L O, I L Ocha full name काय? इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. स्थापना एकोणीसशे एकोणीस, मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंड आणि महासंचालक गिल्बर्ट हो ग ओ. लक्षात ठेवा, महासंचालक आहेत. ओके. चौथा प्रश्न, अलीकडे प्रतिभा सेतू पोर्टल कोणी सुरू केला आहे? तर यू पी एस सीने सुरू केलेला आहे. यू पी एस सी प्रतिभा सेतू सत्यापित नियुक्त्यांना परीक्षा उत्तीर्ण झालेल्या परंतु अंतिम निवड चुकलेल्या शीर्ष यू पी एस सी उमेदवाराशी जोडतो, त्यांना नवीन करिअर संधी देतो. म्हणजे काय, प्री पास आहे तो, मेन्स पास आहे, इंटरव्ह्यू क्वालिफाय, पण मेरिटमध्ये ज्याचा नंबर नाही बसला त्यांच्यासाठी यू पी एस सीने प्रतिभा सेतू नावाचा एक पोर्टल सुरू केला आहे. ठीक आहे. U P S C Pratibha Setu professional resource and talent integration bridge for hiring aspirants, लक्षात ठेवा, यांच्या अंतर्गत सुरू केलेला हा प्रतिभा सेतू आहे. लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्त्वाचा, असा प्रश्न येऊ शकतो पेपरला, म्हणून आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पाचवा, आदिवासी मंत्रालय मंत्रालयाने आदिवासी सक्षमीकरणासाठी सर्वात मोठी मोहीम सुरू केली. त्याचे मोहिमेचे नाव काय आहे? तर धरती आबा जनभागीदारी अभियान सुरू केले आहे. ही मोहीम भारतातील आदिवासी समुदायांच्या वारसा, संस्कृती आणि योगदानाचा सन्मान करते, तसेच त्यांच्या दाराशी हक्क आणि विकास पोहोचवण्याची खात्री करते. आदिवासी मंत्रालयाने सुरू केलेली ही योजना आहे धरती आबा जन भागीदारी अभियान. लक्षात असावं. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढं सहावा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा फूड प्लॅनेट पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर फूड फूड प्लॅनेट पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर लक्षात ठेवा, ऑप्शन आहेत. तर तिसरा ऑप्शन आहे नायट्रो कॅप्ट स्वीडन, या या स्वीडन देशाच्या नायट्रो कॅप याला देण्यात आलेला आहे. काय पाहूया आपण. नायट्रोकॅपने प्लाझ्मा तंत्रज्ञान आणि अक्षय ऊर्जाचा वापर करून शाश्वत नायट्रोजन खते तयार करणाऱ्या त्यांच्या अग्रगण्य हिरव्या खतांसाठी प्रतिष्ठित पंचवीसचा फूड प्लॅनेट पुरस्कार दिला आहे. म्हणजे जे ग्रीन ग्रीन जो ग्रीन जे वापरतो, जास्तीत जास्त वापर करतो त्याला, म्हणजे पूर्णपणे ग्रीन झोन, त्याला आपण हा पुरस्कार दिला जातो आणि स्वीडन देशांना दिला गेला आहे, नायट्रोकॅपने दिलेला आहे, नायट्रोकॅपला दिलेला आहे. ठीक आहे, याने काय केलंय लक्षात ठेवा, प्लाझ्मा तंत्रज्ञान आणि अक्षय ऊर्जेचा वापर करून नायट्रोजन खत तयार करण्याचं काम केलंय, लक्षात ठेवा. सातवा प्रश्न, इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक ही पोस्ट विभागाच्या अंतर्गत शंभर टक्के सरकारी मालकीची पेमेंट बँक आहे, तिला कोणत्या मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाने, ठीक आहे, कोणत्या मंत्रा कोणत्या मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाने चोवीस पंचवीसचा प्रतिष्ठित डिजिटल पेमेंट्स पुरस्कार प्रदान केला आहे? तर वित्त मंत्रालयाने हा पुरस्कार दिलेला आहे. ठीक आहे, कोणाला? इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे इंडियन पोस्टची जी इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे तिला दिलेला आहे. ठीक आहे, हा पुरस्कार देशभरात विशेषतः वंचित ग्रामीण भागात डिजिटल वित्तीय सेवांचा विस्तार आणि समावेशक बँकिंगला प्रोत्साहन देण्याच्या I P P बीच्या अनुकरणीय कामगिरीचे कौतुक करतं. पुरस्कार मिळाला डिजिटल पेमेंट्स पुरस्कार चोवीस पंचवीस, लक्षात ठेवा, पण खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तर कुणाला मिळाला आहे? इंडिया पोस्ट पेमेंट बँकला मिळालेला आहे. प्राप्तकर्ता Shri R Visweswaran M D आणि सी ओ आहेत आणि Gurusharan Rai Bansal C G M आणि सी एम एम ओ आहे. रँकिंग चोवीस पंचवीसच्या डी एफ एस कामगिरी निर्देशकात पेमेंट बँकेमध्ये मध्ये पहिले स्थान इंडियन पोस्ट पेमेंट बँकेला मिळालं आहे. मागील मान्यता तेवीस चोवीससाठी विशेष उल्लेख पुरस्कार मिळाला होता. सध्या यंदा त्यांना पूर्णपणे मोठा पुरस्कार मिळाले, लक्षात ठेवा, डिजिटल पेमेंट पुरस्कार. का? तर त्यांचं जे काम आहे ना ते काय आहे, वंचित ग्रामीण भागात खूप संपूर्णपणे डिजिटल वित्तीय सेवांचा विस्तार केला आहे. त्यासाठी इंडियन पोस्ट पेमेंट बँकेला मिळालेला आहे आणि ती सरकारची बँक आहे, पूर्ण सरकारच्या मालकीची बँक आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आठवा प्रश्न, भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराने दक्षिण Africa, England, New Zealand, Australia देशाविरुद्ध एकशे पन्नास कसोटी बळी घेणारा कितवा आशियाई गोलंदाज म्हणून क्रिकेट इतिहासात आपले नाव कोरले आहे? तर तो पहिलाच आहे, आशियाई गोलंदाज तो पहिलाच आहे, लक्षात ठेवा, एकशे पन्नास बळी घेणारा. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नववा प्रश्न, कोणत्या राज्याने शाळांमध्ये हिंदीला सामान्य तिसरी भाषा बनवली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्राने बनवलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने एक आदेश जारी केला आहे, मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी शिकवला जाईल. सुधारित सरकारी आदेशात म्हटले की हिंदी ही अनिवार्य करण्याऐवजी सर्वसाधारणपणे तिसरी भाषा असेल, परंतु जर शाळेतील प्रत्येक इयत्तेत वीस विद्यार्थ्यांनी हिंदी व्यतिरिक्त इतर कोणत्याही भारतीय भाषा शिकण्याची इच्छा व्यक्त केली तर त्याला बाहेर पडण्याचा पर्याय देण्यात आलेला आहे. म्हणजे म्हणजे पहिली आपली भाषा कुठली मराठी, नंतर कुठली इंग्रजी, पण पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवलं जाईल. पण नंतर जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला समजा वीस एका वर्गात समजा पन्नास विद्यार्थी आहेत आणि त्यांनी सांगितलं त्यापैकी वीस विद्यार्थ्यांनी मला इंग्रजी हिंदी विषय नको, तर ऑब्व्हियसली तो विद्यार्थी त्या विद्यार्थी काय करू शकतात, हिंदी विषय सोडून त्यांचा स्वतःचा विषय कोणताही घेऊ शकतात. पण आपण काय केले तर कंपल्सरी नाही केलं. आता महाराष्ट्र सरकारने लक्षात ठेवा सर्वसाधारणपणे तिसरी भाषा असेल असं सांगण्यात आलेलं आहे. दहावा प्रश्न, जगातील सर्वात मोठी स्टील निर्यातदार देश कोण आहे? जगातील सर्वात मोठा स्टील निर्यातदार देश कोण आहे? तर लक्षात ठेवा चीन हा पहिला देश आहे सर्वात जास्त स्टील निर्यात करणारा. ठीक आहे, चीन एक नंबरला आहे सध्या, लक्षात ठेवा, हे आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, पंचवीस मध्ये सहासष्ट दशलक्ष टन म्हणजे सहासष्ट दशलक्ष टन चीनने निर्यात केली आहे. टॉप पाच मध्ये पाहायला गेलं चीन पहिला आहे, जपान दुसरा आहे, दक्षिण कोरिया तिसरा आहे, जर्मनी चौथा आहे, रशिया पाचवा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके.
मोठा स्टील निर्यातदार देश कोण आहे? तर चीन आहे. अकरावा, कोणत्या राज्याने पंचवीस ते पस्तीस हा काळ जलविद्युत दशक म्हणून घोषित केले आहे? जलविद्युत दोष दशक कोणी घोषित केले? तर अरुणाचल प्रदेश राज्याने घोषित केलेलं आहे. बारावा प्रश्न, दरवर्षी जागतिक जलविज्ञान दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? त्याचं उत्तर आहे एकवीस जून रोजी साजरा करण्यात येतो जागतिक जलविज्ञान दिवस. आणि एकवीस जून हा दिवस कोणता पाळतो आपण? योग दिन सुद्धा आपण साजरा करतो. आपल्याला हे माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं अलीकडे पुनर्वापर करता येण्याजो येण्याजोगे रॉकेटचे यशस्वी चाचणी कोणी केली आहे? तर मित्र हो लक्षात ठेवा, हिरो कंपनीने, सॉरी मित्रांनो हिरो नाही तर होंडा कंपनीने केलेली आहे. होंडा एक जपानी ऑटोमोबाईल कंपनी आहे आणि तिने नुकतेच त्यांच्या पहिल्या पुनर्वापर योग्य रॉकेटची यशस्वी चाचणी घेतली आहे. पुन्हा वापरता येणारे रॉकेट म्हणजे ते पुन्हा पुन्हा वापरता येऊ शकते असं सुरू केलंय जपानची कंपनी होंडाने केलेलं आहे. ॲक्च्युली एक ऑटोमोबाईल कंपनी पण तिने पुनर्वापर योग्य रॉकेटची यशस्वी चाचणी सुद्धा केलेली आहे. चौदावा, गोवा शिपयार्ड लिमिटेडने भारतीय तटरक्षक दलासाठी सुरू केलेल्या पाचव्या फास्ट पेट्रोल वेसलचे नाव काय आहे? तर उत्तर आहे अचल. भारतीय तटरक्षक दलासाठी गोवा शिपयार्ड लिमिटेड बांधत असलेल्या आठ जलद गस्ती जहाजांच्या मालिकेतील अचल पाचव्या जलद गस्ती जहाजाचे जलतरण जलअवतरण झाले आहे. ठीक आहे, पाचव्या लक्षात ठेवा. काय नाव आहे तिचं? पाचव्या आहे की नाही? नाव काय तिचं मित्र लक्षात ठेवा, तर अचल हे त्याचं नाव आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट, मोरारजी देसाई मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थाने आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत टिंबटिंब हा एक प्रमुख आंतरराष्ट्रीय कार्यक्रम सुरू केला आहे. याचं नाव आहे योग बंधन सुरू केला आहे. सोळावा, प्रोफेसर सुमन चक्रवर्ती यांनी भारतीय तंत्रज्ञान संस्था कोणत्या I I टीच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे I I T Kharagpur, लक्षात ठेवा. सतरावा, कोणत्या राज्य सरकारने सुरू झालेल्या आदबिद्ध निधी योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट आर्थिक मदतीद्वारे महिलांना सक्षम बनवणे असा आहे? कोणत्या राज्याने सुरू केले अदबित निधी? लक्षात ठेवा, हा एक प्रश्न खूप म्हणजे असे प्रश्न एक छोटा पडला तर आपल्याला खूप टेन्शन येतं की बाबा उत्तर येत नाही, तर ते आंध्र प्रदेशने सुरू केलेलं आहे. अठरावा, बराक मॅगेन ज्याला लाइटिंग शील्ड म्हणून ओळखले जाते ही कोणत्या देशाची हवाई संरक्षण प्रणाली आहे? ठीक आहे, इस्रायल देशाची आहे, लक्षात ठेवा. एकोणीसावा प्रश्न, कोणत्या मंत्र्याने मानवी मानव वन्यजीव संघर्ष व्यवस्थापनासाठी उत्कृष्टता केंद्र सीईओ सीओई स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर भूपेंद्र यादव यांनी केलेली आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, आपण पाहतोय एकोणीसावा प्रश्न पाहिला, विसावा प्रश्न पाहतोय. गोम्बो जावी जंदन शतर हे नवीन कोणत्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहे? तर लक्षात ठेवा, ते मंगोलियाचे पंतप्रधान बनलेले आहेत. ते चौतीसावे पंतप्रधान, लक्षात ठेवा. चलन मंगोलियाचं टोग्राग टोग्रोग आहे, लक्षात ठेवा. आणि राजधानी उलानवातर लक्षात ठेवा, त्याची राजधानी आहे. मंगोलियाचे चौतीसावे पंतप्रधान झालेले आहेत. आणि आजचा प्रश्न, भारत सरकारने भारतीय महामार्गावर प्रवास करण्यासाठी किती रुपयांचा वार्षिक पास जाहीर केला आहे? तीन हजार, पाच हजार, सहा हजार, सत्तर हजार. आपल्याला कमेंट उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.